नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी बजेट सादर केलं आणि बजेट सादर केल्यानंतर उद्धव ठाकरे विधान परिषदेमध्ये होते, देवेंद्र फडणवीस विधानसभेत होते आणि खाली लॉबीमध्ये प्रथम अजितदादा आणि उद्धवजींची भेट झाली आणि उद्धवजी म्हणाले की काय तुम्हाला तुमच्या मनासारखं काही करता आलं नाही बजेटमध्ये असं दिसतंय. पुढे ते देवेंद्रजींना भेटले आणि मग देवेंद्रजींना त्यांनी अशा उपरोधिक शैलीमध्ये हसत हसत विचारलं, काय मर्सिडीजवरचा टॅक्स वाढवला की नाही? कारण महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनामध्ये नवी दिल्लीत म्हटलं होतं की शिवसेनेमध्ये एकेका पदासाठी दोन दोन मर्सिडीज गाड्या द्याव्या लागतात, त्यामुळे मर्सिडीजवरचे टॅक्सचं तुम्ही काय केलं, अशा प्रकारचं खट्याळ सवाल उद्धवजींनी विचारला. तेव्हा देवेंद्रजींनी फक्त नमस्कार केला आणि ते हसून पुढे गेले. त्याचवेळी तिथून एकनाथ शिंदे येत होते आणि एकनाथ शिंदेंनी उद्धवजींकडे पाहिलंच नाही असं चॅनलवरती बातम्या सुरू होत्या. वास्तविक देवेंद्रजी आणि उद्धवजींमध्ये एक मिश्किल जे काही त्यांच्यामध्ये संभाषण झालं किंवा देवेंद्रजी फक्त नमस्कार करून गेले, त्यावेळी एकनाथ शिंदेंकडे उद्धवजींनी किंवा त्यांच्या सहकार्याने बघण्याचा मुद्दाच नव्हता, त्यांचं लक्षही नव्हतं. पण एकनाथ शिंदेंनी उद्धवजींकडे पाहिलं नाही असं मीडियाने बातम्या दिल्या. म्हणजे मीडिया कशा प्रकारे बातम्या देतो बघा. आता एकनाथ शिंदे न बघता निघून गेले, ठीक आहे, उद्धवजींचं कुठे लक्ष होतं? मिलिंद नार्वेकर होते, ambadasdanve, कोणाचंच लक्ष नव्हतं एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदे बाजूनी गेले. त्यामुळे अशा प्रकारे बातमी देण्याचं एक तर कारण होतं. दुसरी गोष्ट अशी की आज अनेक गमती जमती झाल्या. आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी बजेटबद्दल सांगतो की बजेट हे 11वं अजितदादांचं, त्यांना आता सवय झाली बजेट मांडण्याची. आधी महाविकास आघाडी सरकारमध्ये होते आणि आता या सरकारमध्ये आहेत. आणि त्यामध्ये त्यांनी शिंदेंच्या म्हणजे एक 8 कारखान्यांना मला वाटतं त्यांनी ज्याला म्हणतात सरकारची हमी दिलेली आहे. सरकारची हमी देणं म्हणजे काय की गॅरंटी दिली आणि समजा थकबाकी आली तर त्याचे हप्ते सरकारला भरावे लागतात. अशी गॅरंटी देणं चुकीचं आहे असं सगळ्या अर्थतज्ञांचं मत आहे. पण हे सगळं राजकारण केलं जातं. अजितदादांनी आपल्या बजेटमध्ये राजेंद्र पाटील येडगावकर, संजय मंडलिक, चंद्रदीप नरके या 3 शिंदे सेनेच्या नेत्यांच्या कारखान्यांना अनुक्रमे 188 कोटी, 139 कोटी आणि 133 कोटीची गॅरंटी दिलेली आहे. म्हणजे त्यांची व्यवस्थित त्यांनी त्यांचे चोचले पुरवलेत, लाड पुरवले आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केले नाही. तरी देखील शिंदे हे फारसे आनंदी आहेत असं दिसत नाही. शिंदे रुसले आहेत असं वारंवार त्या बातम्या येतातच. आणि त्याच्याकडे आपण वळण्यापूर्वी अजून सांगतो तुम्हाला काही गोष्टी त्यामध्ये, की शेती क्षेत्राचा विकास आपला बऱ्यापैकी झाल्यामुळे आपण वाचलो आहे, नाहीतर या बजेटमध्ये कारखानदारी म्हणजे गेल्या एक वर्षामध्ये कारखानदारी क्षेत्राचा फक्त 5-6% विकास झालेला आहे. जो विकास झाला होता तो आपला जो कमी आहे आणि तो 4.9% आला आहे तिथून. दुसरी गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये देणार होते, ते दिलेले नाहीत. 1500 रुपयांमध्ये 2100 रुपयांवर. आणि शिंदे तर काय म्हणाले होते की तुम्ही मतं दिली की आपण 2100 ते 3000 करू, मग 5000 करू, यांचं काय जातं आहे. जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची वाट लावण्यासाठी जे जे करता येईल ते शिंदेंनी केलेलं आहे किंवा शिंदेंच्या सहकार्याने केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की महिलांच्या हॉस्टेलच्या तरतुदीमध्ये 35% घट, महिला समुपदेशक त्यांच्यासाठी काही जे पैशाचे तरतूद असते त्यामध्ये जवळजवळ 70% कमी आहे. राज्य शासनाने नागरी सुविधा ज्या देतात पालिकांना देण्यासाठी, तर एक तर राज्य शासनाने नागरी सुविधा ज्या द्यायला पाहिजे, आता पालिकांकडेच पैसा नाही आता, तेव्हा पालिकांना कारभार कसा करायचा, सोयी सुविधा कशा पुरवायच्या ही चिंता पडली, कारण आता नगरसेवक नाहीच आहेत, त्यामुळे पालिकांच्या कारभाराच्या विरोधात जनतेचा आवाजच कोणी नाही. हे सगळं शिंद्यांनी निवडणुका वेळेवरती घेतल्याने शिंदे मुख्यमंत्री असतात आणि केवळ आणि केवळ त्यांनी राजकारण केलं हे आपण लक्षात घेतलं. मला आठवते की बघा, साहित्य संमेलनाच्या वेळी अजितदादांनी एक भाषण केलं आणि त्यावेळी शिंदे आणि उदय सामंत हजर होते. अजितदादा असं म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका असे एकनाथ शिंदे म्हटले. मला कळत नाही ते मशालीला उद्देशून म्हटल्यात की आणखीन कोणाला, असं ते खट्याळपणे त्याने एक टोला शिंदेना मारला होता. मग शिंदेनी सुद्धा सांगितलं की नाही, आत्ताबद्दल मी काही बोलत नाही, फडणवीसांबद्दल हे सूचित केलं, काहीच बोलण्याचा प्रश्न नाही, मी 2.5 वर्षाच्या काळापूर्वीचं हे स्टेटमेंट आहे, तसं नाही आहे, त्यावेळी ते बोलले होते, नंतरही बोलले होते. आणि हलक्यात घेऊ नका हे लोकांचं म्हणणं असं आहे, म्हणजे माझंही म्हणणं असं आहे की ते फडणवीसांनाच उद्देशून होतं, कारण फडणवीस त्यांच्या अनेक मागण्यांना वाटाण्याची अक्षता दाखवत होते जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री बनल्यानंतर. आता ते झाल्यानंतर बघा की बजेटचं अधिवेशन होतं, अर्थसंकल्पीय अधिवेशन, त्यावेळी पुन्हा अजितदादा आणि शिंदे यांच्यामध्ये एक टोमणे एकमेकाला मारण्याचं सुरू झालं. तेव्हा हे म्हणाले आपले काय म्हटलं त्याला एकनाथ शिंदे म्हणाले की पूर्वीसुद्धा आम्ही तिघं होतो, आता आम्ही तिघं आहोत, महायुतीचं सरकार होतं, आताही आमचंच सरकार आहे, फक्त थोडीशी खुर्च्या इकडून तिकडे झालेल्या आहेत, पण दादांची खुर्ची मात्र फिक्स आहे असं एकनाथ शिंदेने टोला मारला. तेव्हा मग दादा काय, दादा ऐकते थोडे अजितदादा, ते म्हणाले की तुम्हाला खुर्ची फिक्स ठेवता आली नाही त्याला मी काय करू. या दादांनी अशी फिरकी घेतल्यावरती शेजारी बसलेले एक देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, 2 मार्चची गोष्ट आहे, ते अक्षरशः खळखळून हसले ते. म्हणजे त्यांना हा टोमणा दादांनी एकनाथ शिंदेनं मारलेला अतिशय आवडला. आणि मग देवेंद्रजी परत सावरत म्हणाले की आमची रोटेटिंग आहे हो ही खुर्ची, आमची संगीत खुर्ची आपण म्हणू, आमच्यात कोणतंही शीतयुद्ध नाही असंही ते म्हणाले. आणि म्हणजे विधानसभेतच म्हणाले की आम्ही तिघं कसे एकत्रपणे काम करतो, कुठल्याही निर्णयाची जबाबदारी आम्ही घेतो, म्हणजे गेल्या वेळी काही गोष्टी घडल्या असतात तर त्याची आमची संयुक्त जबाबदारी हे सांगण्याच्या गोष्टी आहेत. हम साथ साथ है असं देवेंद्रजी म्हणाले. आणि हे विरोधातले मात्र हे एकमेकांना हम आपके है कौन असं विचारतात असं देवेंद्रजी म्हणाले. आता हे देवेंद्रजी असं म्हणणारच, पण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात शीतयुद्ध सुरू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. अनेक गोष्टी मी सुद्धा यापूर्वी सांगितलेल्या आहेत. आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची बॉडी लँग्वेज, यांच्यातली मैत्री, यांच्यातला स्नेह, यांच्यातला ओलावा, हे एकमेकांबरोबर जे हसत खेळत बोलतात त्याच्यात आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे किंवा देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये तेवढं सख्य दिसत नाही, हे आपल्याला स्पष्टपणे दिसतं. आता या बजेटमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की काही योजना ज्या आहेत, समजा जलयुक्त शिवार असेल किंवा आणखीन काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या योजना, तेव्हा ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतल्या या गोष्टी आहेत हे आवर्जून उल्लेख अजितदादांनी केला. असा ठळक भर देऊन उल्लेख जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि अजितदादांनी त्यांच्या बजेटच्या वेळीसुद्धा बजेट मांडलं होतं, त्यांच्या वेळीसुद्धा बजेट मांडलं होतं, त्यावेळी तशा प्रकारचं उल्लेख, ठळक उल्लेख, भर देऊन उल्लेख हा केलेला नव्हता, मला ते आठवत नाही. पण देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल फार रिस्पेक्टफुल, अत्यंत आदरपूर्वक, कौतुकाने, प्रेमाने त्यांचा उल्लेख अजितदादांनी केला, हे आपण लक्षात घ्या, फरक लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी आहे की अजितदादा आणि यांच्यामध्ये जी काय गमती जमती चालल्या त्या अशा की आज पत्रकार परिषद बजेट मांडल्यानंतर लगेच झाली. या महायुतीमध्ये राजकारण कसं करायचं याच्यामध्ये त्यांच्यामध्ये एक जास्त चलाखी आहे, जी महाविकास आघाडी एक प्रकारे बावळटच आहे. म्हणजे पटकन पत्रकार परिषद यांनी घेतली म्हणजे विरोधिकांची टीका लोकांपर्यंत पोचण्यापूर्वी यांनीच पत्रकार परिषद घेऊन एक नॅरेटिव्ह सेट केलं महायुतीने, आणि त्याला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणजे अर्थमंत्री आणि एकनाथ शिंदे हजर होते. आता काय झालं आजच्या याच्यामध्ये की आज एकनाथ शिंदे त्याच टोनमध्ये बोलले. ते असं म्हणाले की अजित पवारांनी म्हणजे शिंदे म्हणाले की गेल्या वेळी पण आम्ही तिघे होतो, फक्त खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली. ते असं शिंदे म्हणताच दादांना हसू आवडलं, प्रचंड हसायला लागले ते. आणि मग ते त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे बघितलं, फडणवीसांकडे, शेजारीच बसले होते, आणि डोळा मारला आणि म्हणाले की मनातलं काही जात नाही यांच्या, म्हणजे मनातलं काही जात नाही शिंदेच्या, म्हणजे मनात त्यांना असं वाटतं की अरे आपण मुख्यमंत्री होतो, आणि अजूनही त्यांना वाटतं की आपणच मुख्यमंत्री आहोत, का नाही आपण आपणच आहोत, देवेंद्रजी नाही. ही बोच जी त्यांच्या मनातली आहे ती जात नाही असं अजितदादा स्वतः म्हणाले आणि त्यावरती प्रचंड हसले देवेंद्रजी मोकळेपणाने, कारण त्यांना ती कॉमेंट आवडली. त्यानंतर शिंदे म्हणाले की अदलाबदल झाली असली तरी टीम तीच आहे. मग देवेंद्रजी म्हणाले अदलाबदल झाली पण बदलाबदल झालेली नाही असं ते म्हणाले, वगैरे वगैरे. आता याच्यानंतर काय आहे की बघा, तुम्हाला आठवत असेल की एकनाथ शिंदे जेव्हा एक प्रसंग असा झाला होता की आता शपथ देवेंद्रजींनी घेतलेली होती आणि मग एकनाथ शिंदे शपथ घेणार की नाही असं ते सगळं चाललेलं होतं. तर त्यावेळी अजितदादा काय म्हणाले की मैं रुकने वाले नहीं, मैं शपथ लेने वाला हूँ. अरे सगळेजण हसायला लागले. एकनाथ शिंदेंची सुद्धा पंचायत झाली, देवेंद्रजी तर हसायला लागले. अजितदादा म्हणाले की म्हणजे एकनाथ शिंदेना शपथ घ्यायची घ्यायची नाही मला, मी तर घेणार आहे पटकन, मी 5 वर्ष राहणार आहे ते म्हणाले. आणि मग त्याच्यावरती शिंदेने एक टॉन्ट मारला त्यांना. ते म्हणाले की दादा को अनुभव है, शाम को भी लेने का और सुबह भी लेने का शपथ. तुम्हाला आठवत असेल पहाटेचा म्हणजे सकाळचा शपथविधी, सकाळी सुद्धा त्यांनी शपथ घेतली आणि संध्याकाळी सुद्धा घेण्याचा त्यांना अनुभव आहे. आता त्याचप्रमाणे दादा साहित्य संमेलनात काय म्हणाले की एका व्यासपीठावर जर आम्ही दोघं असलो म्हणे, शिंदे आणि दादा, तर क्लोज कॅमेरे लावलेले असतात, ते आमची देहबोली बघत असतात किंवा आमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बघत असतात. कार्यक्रम तेव्हा मी काय ठरवले म्हणे अजितदादा म्हणे, कार्यक्रम संपेपर्यंत एकदम आपला हसतमुख प्रसन्न चेहरा ठेवायचा.
उगाच कुठली तरी बातमी यायला नको असं ते म्हणाले अजितदादा. पण अजितदादा हे एकनाथ शिंदेंची फिरकी घ्यायला काही थांबत नाही. आता अजितदादांचे मी दोन व्हिडिओ जे आहेत जे उपलब्ध आहेत. पहिल्यांदा काय म्हणाले, जेव्हा गद्दारी करून शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा अजितदादा म्हणाले की अरे तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करायचा, तुम्ही दुसऱ्यांचं चिन्ह पक्ष वगैरे चोरता हे बरोबर नाही असं म्हणाले. पुढे अजितदादांनी तेच केलं, हा भाग वेगळा, हा भाग एक आहे. नंतर परवा मी एक पोस्ट लिहिली होती की हे फडणवीस म्हणाले की मी काय उद्धव ठाकरे नाही की सगळ्या योजना स्थगित ठेवायला अगोदरच्या सरकारच्या, मी काय उद्धव ठाकरे थोडाच. त्यावर मी पोस्ट लिहून फडणवीस म्हटलं ते कसं खोटं आहे याची अनेक उदाहरणं दिली. त्याला खूप प्रचंड रिस्पॉन्स मिळाला लोकांचा फेसबुक पोस्टला. पण अजितदादांचा स्वतःचाच व्हिडिओ आहे ना की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर तेव्हा अजितदादा विरोधी पक्षनेते होते, शिंदे आणि फडणवीसांचं सरकार होतं. अजितदादा म्हणाले की अरे हे सरकार ही कंटिन्युअस प्रोसेस असते, एक सरकार येतं दुसरं येतं, अगोदरच्या सरकारचा सगळेच तुम्ही निर्णय बाद केले, बंद रद्द केले, हे चुकीचं आहे आणि एकनाथ शिंदे ते करतायत असं अजितदादा म्हणाले. बघा, म्हणजे अजितदादांचा तो व्हिडिओ उपलब्ध एकनाथ शिंदेंवर टीका करण्याचा. अजून काही उदाहरणं सांगतो की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे इलेक्शन होण्यापूर्वी अलिबाग विरार कॉरिडॉरची चर्चा चालू होती आणि तो प्रकल्प अजितदादा मंजूर करत नव्हते. त्याच्यावरनं अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची खडाजंगी झाली. अजितदादा म्हणाले की माझ्याकडे फाईल आली नाही, मी करणार नाही. तेव्हा मी डायरेक्ट फाईल मागून मी मंजूर करू शकतो, मी मंजूर करेन तो प्रकल्प, असं एकनाथ शिंदे म्हणाले. अजितदादांना काही त्यांची शंका होत्या की आपण फाईल आल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय आपण काही निर्णय घेणार असं ते म्हणत होते. आरोग्य विभागाची फिरत्या दवाखान्याची योजना ते सुद्धा अजितदादांना मंजूर नव्हतं आणि ती जी काही गोष्ट होती ती तानाजी सावंत जे अत्यंत कलंकित असे आरोग्यमंत्री महाराष्ट्राचे झाले, तानाजी सावंत ते एकनाथ शिंदेचे, त्यांच्या काळात ती झाली आणि अजितदादांना ते मंजूर नव्हतं किंवा त्यांच्या शंका होत्या, पण एकनाथ शिंदेंना आणि तानाजी सावंतांना ते भेटायचं होतं हे लक्षात घ्या. अजून एक उदाहरण देतो, जे तुम्हाला हे माहितीच आहे की अलिबागमध्ये म्हणजे रायगडमध्ये, रायगड जिल्ह्यात पालकमंत्रीपदावरनं शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्यात वाद आहे. सुनील तटकरेंवरती तर प्रचंड लाखोली वाहत आहेत शिंदे गटातले सगळे नेते तिकडे, हे माहिती आहे. एवढंच नव्हे तर ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा अजितदादा आम्हाला फंड देत नाहीत असं शिंदेंचे सगळे सहकारी जे पुढे गद्दारी करून गेले ते म्हणत होते. त्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी यांच्यात सातत्याने कटुता होती आणि आहे. जेवढी त्यांच्यात कटुता आहे तेवढी अजितदादा आणि देवेंद्रजी यांच्यात काय म्हणतात जवळीक आहे. वास्तविक विचारसरणीच्या दृष्टीने एकनाथ शिंदे देवेंद्रजींच्या जवळ आहे. पण आपण लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाला वाढण्यासाठी प्रथम एकनाथ शिंदेंचा बळी देणं आवश्यक आहे. बळी देणं म्हणजे एकनाथ शिंदेंचा पक्ष साफ करणं, त्यानंतर अजितदादांकडे ते वळू शकतात, कारण अजितदादांचा पक्ष केव्हाही फोडता येऊ शकतं असं त्यांना वाटत असेल. त्यामुळे आज एकनाथ शिंदे हे टार्गेटवरती आहेत देवेंद्रजींच्या, याची अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येऊ शकतात. आता जनता दरबारावरनं सुद्धा भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमध्ये नेत्यांमध्ये वाद सुरू आहेत, कॉन्ट्रोवर्सी सुरू आहेत, हेही तुम्हाला माहिती आहे. अनेक गोष्टी अशा सांगता येऊ शकतील की ज्यांच्यामुळे आपल्या लक्षात येईल की यांच्यामध्ये काही चांगलं नाही आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की जलसिंचन प्रकल्पांसाठी या सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागते. ते एकनाथ शिंदे सारखं म्हणत होते की बघा महाविकास आघाडी सरकार असताना किती सुप्रमा दिल्या, मग लगेच अजितदादा म्हणाले 3च, आणि आम्ही किती दिल्या तर आम्ही कशा काहीतरी 80-90 काहीतरी सुप्रमा दिल्या, काय हा 150 सुप्रमा दिल्या, हे एकनाथ शिंदे ठळकपणे सांगत होते. मग ठाकरे सरकारमध्ये ठाकरे आजारी होते, उद्धव ठाकरे, आणि हेच दोघं ॲक्टिव्ह होते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार किंवा जयंत पाटील होते. मग त्यांनी विचारायचं ना, अजितदादा नेते होते त्यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी जयंत पाटलांना विचारते काय झालं बाबा सुप्रमा का देत नाही आहेत, पण त्याची आणि सामूहिक जबाबदारी असते, पण ती जबाबदारी हे घ्यायला तयार नाहीत, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या मनात एक तर लक्षात घ्या की उद्धवजींबद्दल तर प्रचंड कटुता आहे, त्यांच्यात तो संघर्ष आहे, तो तर स्वाभाविक आहे, पण देवेंद्रजींबद्दल सुद्धा, देवेंद्रजींशी सुद्धा त्यांचे संबंध चांगले नाही आहेत. आणि जेवढे उद्धव ठाकरे आणि देवेंद्रजी यांचे हस्तांदोलन किंवा हास्यविनोद होत आहेत, प्रत्यक्ष भेटी होत आहेत, आदित्य ठाकरे त्यांना भेटायत, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा जळफळाट वाढत असतो, त्याप्रमाणे ते कमेंट्स करत असतात. त्यामुळे एकनाथ शिंदे हे एक तर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, मग गृहमंत्रीपद मिळालं नाही, महत्त्वाची खाती मिळाली नाहीत, नंतर चांगली पालकमंत्री पदावरनं ते नाराज होते, मग कधी आपल्या घरी म्हणजे आपल्या गावी निघून जायचे, तिथे शेती करत बसणार, कधी पत्रकार परिषद घेऊन त्यांना सांगायला लागले की मी नाराज नाही म्हणून, कारण ते नाराज होतेच हे सगळ्या जगाला माहिती आहे. अधिकृतपणे ते काही बोलले नाहीत, कारण उद्धव ठाकरे थेटपणे भिडणारे किंवा थेटपणे बोलणारे आहेत, हे मागे राहून कुरकुर करणारे आहेत, हे रात्रीच्या अंधारात भेटी घेणारे आहेत.
आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर त्यांच्या मनात काय हे मनातले भाव चेहऱ्यावरती उमटत नाहीत. स्वतः देवेंद्रजी म्हणत होते की एकनाथ शिंदे कधीच हसत नाहीत, पण त्यांच्याबद्दल लोक विचारतात की बाबा ते हसत का नाहीत आजकाल, पण तसं काही नाही, म्हणजे त्यांचा स्वभावच तसा आहे किंवा त्यांचं पद्धतच तशी आहे. देवेंद्रजी आपल्या एकनाथ शिंदेने आपल्यामधल्या मतभेदांवरती पांघरून घालणं किंवा त्याबद्दल काही स्पष्टीकरण देऊन तो प्रश्नच नाही असा एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण ते भ्रामक चित्र आहे. देवेंद्रजी तसं करणार मुख्यमंत्री म्हणून महायुतीचं सरकार असतं स्वाभाविक आहे, पण दिवसेंदिवस आपल्या लक्षात येते की एकनाथ शिंदे हे दुःखी आणि कष्टी आहेत. अधूनमधून ते कणत असतात, अधूनमधून अस्वस्थ होत असतात आणि त्यामुळे आता या अस्वस्थतेचा स्फोट कधी आणि कसा होणार हे बघायला लागेल. तूर्तास एवढंच. धन्यवाद.